लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील खास आणि महत्त्वाचा टप्पा असतो. एका ठराविक वेळेत लग्न झालं पाहिजे असं वरिष्ठ सांगतात. पण अनेकदा लग्नात अनेक अडचणी येतात. कधी मनासारखा मुलगा मिळत नाही तर कधी मुलांना लग्नासाठी मुलगी भेटत नाही. यामुळे वय निघून जातं. अनेकदा आपल्या आयुष्यात काही खास व्यक्ती आपल्यापासून दुरावतात आणि लग्न तुटतं. असं असेल तर हरतालिकेच्या दिवशी काही खास उपाय करून तुम्ही या समस्येपासून समाधान मिळवू शकता. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मुलींच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, लग्न जमत नसेल तर अशावेळी मुलींच्या लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी हरतालिकेच्या दिवशी काही उपाययोजना आपण करणार आहोत. तर हे कोणते उपाय करायचे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली ह्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात.
यावर्षी हरतालिका हे व्रत 6 सप्टेंबर या दिवशी आहे.
हरतालिकेच्या निमित्ताने प्रत्येक स्त्रीचा उद्देश हा देवी पार्वती आणि भगवान शिव यांना तिच्या व्रत आणि उपासनेने प्रसन्न करणे हा असतो, जेणेकरून तिच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात. काही जण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कामना करतात, तर काही जण इच्छित वराच्या इच्छेने निर्जल व्रत ठेवतात. हा उपवास विवाहित महिला आणि अविवाहित मुली दोन्हीही करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला. तेव्हापासून अविवाहित स्त्रिया इच्छित पती मिळवण्यासाठी हे व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. या व्रतामुळे पतीला दीर्घायुष्य मिळते, तर इच्छित पती प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. ज्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येत आहेत किंवा त्यांचे कोणाशी तरी संबंध तुटले आहेत, त्यांनी या दिवशी काही खास उपाय करावेत. लवकरच त्यांना चांगला आणि मनासारखा जोडीदार मिळेल. चला तर मग कोणकोणते उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करायचे आहेत तर ते बघूया. यासाठी आपल्याला पहिला उपाय पाहायचा आहे आणि तो असा आहे की जर का तुमचं लग्न जमत नसेल आणि लग्नामध्ये अडथळे येत असतील तर यासाठी आपल्याला हरतालिकेच्या दिवशी वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे आणि त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची. हरतालिकेच्या दिवशी विधिवत पूजा कशी करायची तर याचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा आणि या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर वाळून तयार केलेल्या शिवलिंगावरती 21 बेलाची पाने वाहून घ्यायची आहेत आणि शिवलिंगाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्यात आणि त्यानंतर आपल्याला हे शिवलिंग आहे तर ते शिवलिंग बेलाच्या झाडाच्या खाली ठेवून द्यायचे. झाडाच्या ठिकाणी मनातील ज्या काही आपल्या लग्नासंबंधीच्या अडचणी असतील तर त्या अडचणी आपल्याला त्या बेलाच्या झाडाखाली जे शिवलिंग ठेवलेले वाळून बनवलेलं तर त्याच्यासमोर आपल्याला आपल्या इच्छा बोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, कात्यायनी महामाई महायोगिनी धीश्वरी नंदगोपसूतम देवी पतिमे कुरुते नमहा. हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे आणि या उपायाने अविवाहित मुलींच्या लग्नाचे योग लवकर जुळून येतील आणि त्यांना मनासारखा जोडीदार मिळेल. आणि यानंतर आपल्याला दुसरा उपाय बघायचा आहे, तर तो असा आहे की जर का तुमच्या विवाह कुंडलीतील ग्रह हे अशुभ असतील आणि त्याच्या अशुभ प्रभावामुळे लग्न जमवण्यासाठी काही अडथळे येत असतील, लग्न जमत नसेल तर अशावेळी काय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी देवों के देव महादेव आणि माता पार्वती यांची पूजा उपासना आपल्याला करायची आणि या दिवशी काही उपाय देखील आपल्याला करायचे. हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीला 11 हळकुंडे घ्यायचे आणि ती 11 हळकुंडे अर्पण करायचे आणि महादेवांना पांढरं वस्त्र अर्पण करायचे. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी मुलींनी हरतालिकेची पूजा करून संध्याकाळी 11 गाईच्या तुपाचे दिवे तयार करायचे आणि ते पूजेसमोर लावून महादेवांची आणि पार्वती मातांची आरती करायची. या उपायाने देखील अविवाहित मुलींना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळेल आणि त्या लग्नामध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते अडथळे सुद्धा आपल्याला येणार नाहीत.
त्याचबरोबर लग्न झालेल्या विवाहित स्त्रियांच्या सुद्धा वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही कटकटी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला हरतालिकेच्या दिवशी उपाय करायचे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर हरतालिके व्रताच्या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला मालपुवाचा प्रसादाचा नक्की नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे काय होईल की वैवाहिक जीवनामध्ये आपल्या मधुरता येईल आणि आपल्या लग्नाची गाठ आहे तर ती अधिक मजबूत होईल. त्याचबरोबर विवाहित महिलांनी आपले दाम्पत्य जीवन हे सुखकारक बनवण्यासाठी त्यांनी हरतालिकेच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि या दिवशी आपल्या नवऱ्याकडून आपल्या भांगेमध्ये कुंकू भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्यात आणि हिरवी साडी देखील घालायची आणि असा आपण साज शृंगार करूनच हरतालिकेच्या दिवशी आपल्याला हरतालिकेची पूजा करायची. यामुळे आपल्या वैवाहिक आयुष्यातील दाम्पत्य जीवन हे सुखी होईल आणि आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल.
त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी निर्जल व्रत ठेवायचे, पण ज्यांना हे शक्य नाही आहे तर त्यांनी फलाहार घ्यावा. त्याचबरोबर भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करावयाची आहे. यावेळी आपल्याला शिवाला बेलाची पाने, धोतरा, पांढरं वस्त्र अर्पण करायचे. दुसरीकडं देवी पार्वतीला लाल वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्या. असं केल्यामुळे देखील लवकर विवाह होतो आणि चांगला जोडीदार मिळतो.
त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी निर्जल व्रत ठेवायचे, पण ज्यांना हे जर निर्जल व्रत ठेवणं शक्य नाही तर त्यांनी फलाहार घ्यायचा आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिपूर्वक पूजा करावयाची आणि पूजेच्या वेळी शिवाला बेलाची पाने, धोत्रा, रुईची फुले आणि पांढरं वस्त्र अर्पण करावायचे. त्याचबरोबर देवी पार्वतीला लाल वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्यात. असं केल्यामुळे विवाह लवकर होतो आणि चांगला जोडीदार मिळतो. हरतालिकेच्या दिवशी हरतालिकेची पूजा झाल्यानंतर देवी पार्वतीची आरती करायची आणि ती आरती अशी आहे की जय जय गिरिराज किशोरी ही आरती करायची. धर्मग्रंथानुसार माता सीतेने आपल्या स्वयंवरापूर्वी हीच आरती केली होती आणि त्यामुळे त्यांना भगवान श्रीरामांसारखा योग्य वर मिळाला होता. शक्य असेल तर देवी पार्वतीची रोज पूजा करून ही आरती करावी. यामुळे लवकरच एखादा चांगला वर मिळेल आणि लग्न होईल. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी एखाद्या विवाहित महिलेला शृंगाराचे सामान नक्की अर्पण करा. हरतालिकेच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला केशर मिश्रित गायीच्या दुधाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे की ओम नमः मनोभिलाषित वर देही वर हरि ओम गोरा पार्वती देवाय नमः. या मंत्राचा जप करत राहा, लवकरच सर्व अडथळे दूर होतील आणि सनई वाजतील. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आणि मंदिरामध्ये जाताना आपल्याला पूर्ण शृंगार करून जायचे, म्हणजे हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, परत भांगेमध्ये लाल कुंकू असं सगळं आपल्याला शृंगार करून जायचे. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचे आणि पांढरं चंदन आपल्याला अर्पण करायचे. त्यानंतर पार्वतीला कुंकू अर्पण करायचे आणि नंतर आपल्याला ओम पार्वती पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर पार्वतीला आपण जे अर्पण केलेले कुंकू तर ते सोबत आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि मंदिरामधून येण्याआधी आपल्याला मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे आणि तो दिवा आपल्याला चार दिशेला वाती करून तो दिवा आपल्याला लावायचा आहे.
तर हे असे काही साधे सोपे उपाय आहेत, ते तुम्ही अगदी हरतालिकेच्या दिवशी सहज करू शकता आणि त्यामुळे तुमच्या विवाहामध्ये काही अडचणी असतील, अडथळे येत असतील तर त्या समस्या तुमच्या दूर होतील आणि लग्नाचे विवाह योग लवकर जुळून येतील. त्याचबरोबर तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळेल
आणि वैवाहिक दाम्पत्य जीवनामध्ये सुख समृद्धी येईल, मधुरता वाढेल, लग्नगाठ अधिकच मजबूत होईल. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.